आपल्या आयुष्यात कधी कधी असा क्षण येतो जेव्हा आपल्याला वाटतं की माझं ऐकायला, समजून घ्यायला कोणच नाही. आपण घरात असतो, ऑफिसमध्ये असतो, सोशल मीडियावर हजारो लोक असतात, तरीही मन शांत राहत नाही. हेच असतं एकटेपणाचं खरं रूप. मित्रांनो, स्वागत आहे आपल्या दी उडान अनलिमिटेड चॅनलमध्ये. तर चला सुरू करूया. हा एकटेपणा कायमस्वरूपी नसतो. त्याला समजून घेतलं, हात दिला तर त्यातून बाहेर पडता येतं. आज आपण हेच जाणून घेणार आहोत. आयुष्यातला एकटेपणा कमी कसा करायचा? एकटेपणा म्हणजे नेमकं काय? एकटं असणं ही बाह्य परिस्थिती आहे, पण एकटं वाटणं ही मनाची अवस्था आहे. सायकॉलॉजी सांगते, Loneliness doesn't mean you are alone, it means you feel alone. आज समाजामध्ये गर्दी, वर्कलोड असूनही लोक अधिक एकटे का आहेत? याचं मुख्य कारण भावनिक जोडणी नसणे. लोकांशी मेसेज असतो, पण संवाद नसतो. भेटी असतात, पण ओळख नसते. स्वतःशी मैत्री करा. जेव्हा तुम्हाला कोणी नसतं, तेव्हा स्वतःसोबत राहायला शिका. स्वतःशी संवाद करा. मनातले विचार डायरीत लिहा. स्वतःला प्रश्न विचारा, माझं दुःख काय आहे? मी कोणासाठी झुरतोय? ध्यान करा. एकांतात बसून श्वासावर लक्ष केंद्रित करा. जेव्हा आपण स्वतःचं मन समजून घेतो, तेव्हा आपण दुसऱ्यांशी सहज जोडतो. संवाद आणि नातं यांचं महत्त्व. समस्या एकटेपणाची नाही, तर कोणाला सांगू याची असते. जरा जुने मित्र आठवा. एक फोन करा, एक मेसेज पाठवा. आपल्या भावना बोलून दाखवायला शिका. खोटं नाटक न करता खरं मन उघडून बोला. संवाद केल्याने मन हलकं होतं. संवाद म्हणजेच औषध. छंद, सर्जनशीलता आणि वैयक्तिक विकास. एकटेपणाचं सोने करा. नवीन छंद जोपासा. वाचन, लेखन, म्युझिक, फोटोग्राफी. नव्या गोष्टी शिका. ऑनलाईन कोर्स, यूट्यूब ट्युटोरियल्स. स्वतःला गुंतवून ठेवा. Busy mind is happy mind. एक चांगला छंद तुमचं आयुष्य बदलू शकते. शरीर आणि मनाचं आरोग्य सांभाळा. योगा, प्राणायाम, चालणे, रोजच्या सवयी करा. झोप आणि आहार चांगला ठेवा. निसर्गात वेळ घालवा. उद्यान, समुद्र, डोंगर अशा ठिकाणी. निरोगी शरीरातच निरोगी मन वास करते. इतरांशी जोडण्याचे मार्ग. स्वयंसेवा करा. वृद्धाश्रम, बालसंगोपन संस्था, कम्युनिटी कार्यक्रम, स्थानिक ग्रुप्समध्ये सामील व्हा. ऑनलाईन फोरम्समध्ये ॲक्टिव्ह व्हा. आपल्यासारख्यांची साथ मिळते. जेव्हा तुम्ही इतरांसाठी उपयोगी पडता, तेव्हा आयुष्य आपोआप अर्थपूर्ण वाटू लागतं. सायकोलॉजिकल सोल्युशन, थोडं वैज्ञानिक, थोडं भावनिक. मेंदूला ऑक्सिटोसिन, डोपमीन हे हॅप्पी हार्मोन्स लागतात. ते मिळतात प्रेम, कौतुक, मैत्री, स्पर्श आणि यशातून.
त्यामुळे स्वतःला छोट्या गोष्टींसाठीही शाबासकी द्या. रोज एका व्यक्तीला जेन्युअनली thank you म्हणा. स्वतःच्या छोट्या यशांचा उत्सव साजरा करा. आत्मविश्वास वाढवा. एकटं असलं तरी कमकुवत नाही. एकटं असणं ही कमजोरी नाही, ती संधी आहे स्वतःला ओळखण्याची. जेव्हा तुम्ही स्वतःला पूर्णपणे समजता, तेव्हा जग तुम्हाला नाकारणं बंद करतं. आपल्या स्वप्नांचा पाठलाग करा. स्वतःसाठी छोटं का होईना एक उद्दिष्ट ठेवा. जीवनातल्या छोट्या गोष्टींचं कौतुक करा. एखादा सूर्यमुद्रा, एखादं चांगलं गाणं, एखादी चविष्ट चहा, या छोट्या गोष्टींमध्ये सुख आहे. एकटेपणा म्हणजे काहीच नाही हे नाही, तर माझ्यासाठी काही नाही असं वाटणं. आणि हे बदलू शकतो बघायच्या दृष्टिकोनातून. इमोशनल व्हॅलिडेशनची गरज. माणसाला आपल्या भावना कोणी ऐकाव्यात, समजाव्यात असं वाटतं. जेव्हा कोणी नसतं, तेव्हा भावनिक पोकळी निर्माण होते. Attachment theory. बालपणात जेव्हा आई वडिलांशी नातं सुरक्षित नसेल, तेव्हा मोठेपणी लोकांना असुरक्षित वाटतं. त्यामुळे एकटे वाटण्याची शक्यता वाढते. Dopamine withdrawal. सतत मोबाईल, सोशल मीडियावर असणं डोपमीन ओव्हरलोड देतं. जेव्हा शांत असतो, तेव्हा ती सवय नसल्याने एकटे वाटते. एकटेपणासाठी सोल्युशन: ऑनलाईन काउन्सलिंग किंवा थेरपी. भारतात आता टॉकस्पेस, your दोस्त, बेटर हेल्प यासारखे ऑनलाईन थेरपी प्लॅटफॉर्म्स उपलब्ध आहेत. सायकोलॉजिस्टशी बोलणं अनेक वेळा आयुष्य बदलतं. जर्नल रायटिंग. रोज पाच मिनिटं, आज माझं मन काय म्हणतं हे लिहा. यामुळे मन स्वच्छ होतं, आतल्या भावना स्पष्ट होतात. पाळीव प्राणी. कुत्रा, मांजर किंवा कोणताही प्राणी तुमच्या एकटेपणावर एक सुंदर उपाय असतो. Emotional support animal scientifically loneliness कमी करतात. Book therapy. काही पुस्तकं एकांताचा खूप चांगला साथीदार ठरतात. Small wins theory. दररोज एखादी गोष्ट पूर्ण करा आणि स्वतःला शाब्बासकी द्या. एक आत्मविश्वास तयार होतो जो मनाला बळ देतो. एकटेपणा टाळू नका, समजून घ्या. तो एक भावना आहे, शाप नाही. तो तुमच्या मनाचं तुमच्याशी बोलणं आहे, ऐका त्याला. एकटेपणावर मात कशी कराल? तुमच्या एकटेपणावर उपाय एकट्यालाच शोधावे लागतील, पण स्वतःवर प्रेम करा, स्वतःसाठी जगा आणि हळूहळू इतरांना देखील आपल्या जगात सामावून घ्या. स्मरण ठेवा, एकटं असणं आणि एकाकी असणं यात फरक आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला स्वीकारता, तेव्हा एकटे असणंही सुंदर होतं. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला थोडं हलकं करत असेल, तर नक्की शेअर करा, लाईक आणि सबस्क्राईब करा. आपल्या या चॅनेलवर आम्ही अशाच प्रेरणादायी आणि सायकॉलॉजी गोष्टी शेअर करत असतो. आज एक पाऊल पुढे टाका, स्वतःकडे, समाधानाकडे आणि नवीन सुरुवातीकडे. धन्यवाद. आपल्या आयुष्यात कधी कधी असा क्षण येतो.